जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले आपले युट्यूब चॅनल अर्थात tikkar marathi channel. तर या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, हंड्रेड डेज चॅलेंजची सिरीज आपली चालू आहे, ठीक आहे. तर या हंड्रेड डेज चॅलेंज मध्ये आपण सध्या म्हणजे आठवा दिवस आहे आजचा की टॉपिक वाईज पीवायक्यू आपण चालू केलेत. कोणते पीवायक्यू? तर दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस पर्यंतचे पीवायक्यू आहेत आपले चालू केलेत आपण, ठीक आहे. तर याचा फायदा नक्कीच तुम्हाला होतोय, तो त्या तुमच्या रिस्पॉन्स वरून आम्हाला समजतोय, ठीक आहे. तर आपण टॉपिक वाईज पीवायक्यू चालू केले. सगळ्यात पहिला आपण पाहिलं वर्णमाला, त्याच्यानंतर आपण आलो शब्दांच्या जातीकडे, ठीक आहे. शब्दांच्या जाती सगळे <clears throat> common lecture I think आपण तीन भागामध्ये पाहिलेले आहेत, ठीक आहे. तीन भागामध्ये पाहिलेत. तर आजचं लेक्चर आपलं तुम्हाला समोर दिसतंय की फक्त नाम या प्रकारावर आहे. फक्त नाम, शब्दांच्या जाती ऑल ओव्हर तीन भागात आपण शॉर्ट मध्ये पाहिले, पण आता आपण टॉपिक घेतोय डायरेक्ट नाम टॉपिक घेतोय स्पेशल, ठीक आहे. तर महत्वाचं आहे. सर्वांना माझ्याकडून व्हेरी व्हेरी गुड आफ्टरनून. आपलं सेशन <clears throat> चालू झालेलं आहे, प्रत्येकाने सेशनची लिंक शेअर करायची आहे तुमच्या ग्रुप पर्यंत किंवा पर्सनली तुम्ही कुठे डिस्कस करत असाल अभ्यासाबद्दल त्यांच्यापर्यंत सेशन शेअर करा. आपण लगेच पुढे जाऊयात, ठीक आहे. जाऊयात पुढे मग. चलो, आपला दोन हजार तेवीस चा रिझल्ट आहे दोनशे साठ प्लस विद्यार्थी मित्रांचा. यावर्षी याचे डबल टिब्बल पटीने रिझल्ट लागेल. तुमचा जर मेरिट मध्ये नाव यावं असं तुम्हाला वाटत असेल, कनेक्ट राहायचं tikkar मराठीशी, ठीक आहे. चलो, आजच्या सेशन मधला आपला मराठी व्याकरणाचा पहिला प्रश्न, केवढी रंगाची उधळण झाली आहे बाहेर या वाक्यातील नाम ओळखा. हा प्रश्न विचारला होता मुंबई लोहमार्ग police bharti दोन हजार अठरा ला. नाम ओळखायचंय फक्त. नाम म्हणजे कुठलीही वास्तू, या सृष्टीमध्ये कुठलंही वास्तू असेल, वस्तू असेल, त्याला ठेवलेल्या नावाला आपण नाम म्हणतो. नाव याला संस्कृतमध्ये नाम असं म्हणतात. मग नाम कोणतं आहे बरं? रंग उधळण आहे बाहेर. कुठे? बाहेर. क्रियेबद्दल विशेष माहिती, क्रियाविशेषण आहे, हे काय आहे आपलं क्रियापद आहे. झाली ती काय? उधळण. उधळण आपलं कर्म. सगळे प्रश्न सांगते बघा, सगळे पर्याय. झाली ती काय? उधळण. मग राहिलं एकच, रंग. रंग हे झालं आपलं सामान्य नाम. पर्याय कोणता योग्य आला मग? पर्याय पहिला योग्य. समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे हा प्रश्न विचारला होता औरंगाबाद ग्रामीण police bharti दोन हजार अठरा. समिती काय आहे? विशेष नाम, धर्मीवाचक नाम, भाववाचक नाम की सामान्य नाम?
हम्म समिती हे कोणत्या प्रकारचं नाव आहे? आता जरा कन्फ्युज होण्यासारखा प्रश्न आहे हा. सांगा बरं उत्तर, कोणतं उत्तर बरोबर आहे? <clears throat> हम्म समिती हे समूहाला दिलेलं नाव आहे, बरोबर. त्यामुळे समिती हा जो काही शब्द आहे कशामध्ये येणार आहे? आपल्या सामान्य नामामध्येच येणार आहे. सामान्य नामामध्ये प्रकार पडतात ना, समुदायवाचक नाम, पदार्थवाचक, त्याच्यामधल्या समुदायवाचक मध्ये समिती येतो. पर्याय चौथा योग्य. शब्दाचा प्रकार म्हणजे शब्द जाती ओळखायची. प्रश्न बघा कसा विचारलाय, दोन हजार सतराचा प्रश्न आहे सोलापूर ग्रामीणचा. हम्म पर्वत या शब्दाची जात ओळखायची, असं नॉर्मल प्रश्न आहे पण वेगळ्या पद्धतीने फ्रेम केलाय म्हणून आपण जरा गोंधळतो. हम्म तर नीट प्रश्न वाचायला शिकायचंय. विशेष नाम, भाववाचक नाम, सामान्य नाम, विशेषण. पर्वत काय आहे? कुठला पर्वत आहे? पर्वताचं नाव सांगितलंय का? नाही सांगितलंय. त्यामुळे पर्वत ग्रुप, गट, समूहाचा बोध होतोय. हे झालं सामान्य नाम. पर्याय तिसरा योग्य. आज फक्त नाम पाहायचंय तुम्हाला, ठीक आहे. हंड्रेड डे चॅलेंजची सिरीज आपण चालू केले, त्यासाठी प्रत्येकाने जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत सेशन शेअर करायचे. लवकरात लवकर आपलं पाच लाख सबस्क्रायबरचं टार्गेट जे आहे तुमचं तुमच्यासाठी दिलेलं आहे ते लवकरात लवकर कंप्लीट करायचं आहे. पुढील वाक्याच्या आरंभी कोणते केवल प्रयोगी अव्यय वापरावे? डॅश डॅश काय अवस्था झाली तुझी, हा प्रश्न विचारला होता अहमदनगर police bharti दोन हजार सतराला. छान, अरे रे, हो, फुस. काय अवस्था झाली. आता एक लक्षात घ्यायचंय, केवल प्रयोगी अव्यय ही भावना प्रधान असतात, बरोबर. त्याच्यामुळे केवल प्रयोगी अव्ययांचा वाक्याशी काही एक संबंध असतो का? काहीच संबंध नसतो, फक्त भावना त्याच्यामध्ये दडलेली असते. क्लिअर? मग आता पहा तुम्ही काय अवस्था झाली त्याची, म्हणजे ती अवस्था पाहून आपल्याला दुःख होतोय, बरोबर. मग इथे काय येईल? अरे रे काय अवस्था झाली त्याची, म्हणजे दुःखाचा बोध होतोय, शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय. पर्याय दुसरा योग्य. अधोरेखित केलेल्या नामाचे सामान्य रूप आपल्याला ओळखायचे. सिंहाला चार पाय असतात. सिंह काय असेल सामान्य रूप? सांगली जिल्हा police bharti दोन हजार सतराला हा प्रश्न विचारला होता. नामाचे सामान्य रूप नाम प्रकारातच येतं बरं. सिंह, सिंहाला, सिंहास, सिंहा. सिंहाला चार पाय असतात. सिंह हे सामान्य नाम आहे. सामान्य रूप म्हणजे मूळ शब्द वाक्यात वापरल्यानंतर त्याला प्रत्यय लागतो, प्रत्यय लागल्यानंतर मूळ शब्दामध्ये जो बदल होतो त्याला म्हणतात सामान्य रूप. मग सिंहचं सामान्य रूप काय झालंय? सिंहा झालंय. पर्याय चौथा योग्य. पुढीलपैकी सामान्य नाम कोणते हा प्रश्न विचारला होता हिंगोली सशस्त्र police bharti दोन हजार सतराला. स्वागता, मुलगी, नलिनी आणि पूजा. सामान्य नाम म्हणजे ग्रुप, गट, समूहाचा बोध होतोय.
मुलीचं नाव असेल विशेष नामामध्ये येईल. नलिनी, पूजा, स्वागता, काय कळतंय तुम्हाला? कुठल्या तरी मुलींची नावं आहेत, बरोबर. मग मुलगी हे ग्रुप गट समूहाचा बोध आहे, म्हणून मुलगी हे कशामध्ये जाणार? सामान्य नामामध्ये जाणार. पर्याय दुसरा योग्य. खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? हा प्रश्न विचारला होता गोंदिया police bharti दोन हजार सतरा. सामान्य नाम ग्रुप गट समूहाचा सगळ्यांचा I think पाठच होऊन जाईल, बरोबर की नाही? ठीक आहे. देवराष्ट्र, परराष्ट्र, धृतराष्ट्र, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचं नाव आहे देवराष्ट्र, धृतराष्ट्र. धृतराष्ट्र माहितीये कोणाचं नाव आहे? <clears throat> Mahabharat पाहिलंय, आठवत असेल. परराष्ट्र म्हणजे परराष्ट्रांमध्ये वेगवेगळे राष्ट्र येतात, मग ते सामान्य नाम आहे का? नाही. त्यामुळे पर्याय कोणता योग्य आपला सामान्य नामाचा? परराष्ट्र, पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी tikkar मराठीचा ठोकळा तुमच्यासाठी आपण घेऊन आलोय, लवकरच प्रकाशित होणार आहे, तोपर्यंत तुम्हाला ऑनलाईन खरेदी करता येईल. दहा हजार प्लस टॉपिक नुसार प्रश्न आहेत याच्यामध्ये, सगळे विषय याच्यामध्ये आहेत, सगळे विषय अगदी टॉपिक नुसार आहे. बुद्धिमत्ता, गणित यांच्या बेसिक कन्सेप्ट तर लिहून दिलेले आहेत, त्याच्यानंतर त्यांची गणित दिलेली आहेत, खाली क्वेश्चन दिले. ठीक आहे, त्यामुळे अगदी महत्वाचं आहे. अनोखा ठोकळा आहे, प्राइसही एकदम कमी आहे ऑनलाईन. ज्यांना घ्यायचंय लवकरात लवकर मागवा, tikkar marathi ऍप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, चला पुढील चार विधानांपैकी एका विधानात विशेष नाम हे सामान्य नामासारखं वापरलेलं आहे, तर ते तुम्हाला ओळखायचं आहे. बघा, हा प्रश्न विचारला होता चंद्रपूर police bharti दोन हजार सतराला. ठीक आहे, त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होता. हम्म विचारा तुम्हाला काही प्रश्न असेल तर. श्रीमंतांना गर्व असतो, या गावात बरेच नारद आहेत. आता इथं प्रश्न नीट वाचायचा आहे. काय सांगितलंय आहे? विशेष नाम आहे, विशेष नाम पर सामान्य नामासारखा वापर केलाय. विशेष नाम म्हणजे कुणाचं तरी नाव पाहिजे, परंतु काय आहे रे? अव्यय आहे, बरोबर. म्हणजे हे अव्यय साधित नाम झालं. पण आपल्याला ओळखायला काय सांगितलंय? आपल्याला ओळखायला सांगितलंय की सामान्य नाम. ठीक आहे, अव्यय साधित नाम. ठीक आहे, श्रीमंतांना गर्व असतो, श्रीमंत हे विशेषण होतं, बरोबर. <clears throat> विशेषण, विशेषणापासून नाम तयार झाले म्हणजे विशेषण साधित नाम. हम्म मग राहिलं एकच, नारद हे माणसाचं नाव होतं, बरोबर, पण त्याचा वापर बरेच नारद म्हणजे त्याच्यासारखे अनेक अनेक म्हणजे ग्रुप गट समूहाचा बोध होतो. मग हे झालं आपलं सामान्य नाम. पर्याय चौथा योग्य. विशेषण विशेष विशेष नामाचा वापर सामान्य नामासारखा केलाय.
लेखणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? नाशिक ग्रामीण पोलीस भरती दोन हजार सतरा. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, सर्वनाम. लेखणी हे काय आहे? लेखणी म्हणजे लिखाणासाठी आपण वापरतो. काय एखादं नाव दिलंय का ह्या लेखणीला, काय म्हणतात, काय नाही, नाही दिलंय. ग्रुप गट समूहाचा बोध होतो म्हणजे लेखणी हे काय झालं? लेखणी हे सामान्य नाम झालं. पर्याय पहिला योग्य. वरपिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत होता, अधोरेखित शब्दाची जात सांगा. वर शब्दाला अधोरेखित केलेला आहे. हा प्रश्न विचारला होता जळगाव पोलीस भरती दोन हजार अठरा. उत्तर ज्यांना माहिती असेल पटापट कमेंट करायचे. ठीक आहे. जे सेशन सेशनला आत्ताच जॉईन झालेले आहेत, सेशन लाईक करून घ्यायचे, शेअर करायचे. विशेषण, नाम, सर्वनाम, क्रियापद. आता पिता हे नाम झालं, कोणाचे पिता, नामाबद्दल विशेष माहिती म्हणजे विशेषण, वराचे पिता. मग वर हे काय झालं आपलं? विशेषण झालं. पर्याय पहिला योग्य. पुढील पैकी अव्यय साधित क्रियापद विशेषणाचे योग्य उदाहरण कोणते? हा प्रश्न विचारला होता लातूर पोलीस भरती दोन हजार अठरा. अव्यय साधित क्रियापद विशेषण म्हणजे काय रे? अव्यय साधित विशेषण आहे फक्त, ठीक आहे, क्रियापद नाहीये, चुकून झाले ते करेक्शन करून घ्या. अव्यय साधित विशेषण म्हणजे अव्ययाचा वापर करून विशेषण, विशेषणाचं काम केलंय. हम्म बोल धातू, बोलकी बाहुली. आता बाहुली, गल्ली, दुकान, पुस्तक ही चार नामं झाली, इकडे विशेषण आहेत. कशी बाहुली? बोलकी बाहुली. कोणती गल्ली? पुढची गल्ली. कोणते दुकान? कापडी दुकान. कोणाचे पुस्तक? माझे पुस्तक. कापड नाम आहे, नामापासून विशेषण तयार झाले, सर्वनामापासून विशेषण झाले, धातूपासून विशेषण झाले. पण आपल्याला अव्यय ओळखायला सांगितलं होतं, तर पुढे या पुढे या क्रियाविशेषण अव्ययापासून विशेषण तयार झालंय, अव्यय साधित विशेषण. मग पर्याय कोणता योग्य येणार आपला? पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी tikkar मराठीने नऊ सक्सेसफुल बॅच नंतर tikkar मराठीची दहावी बॅच तुमच्यासाठी लॉन्च केली आहे, जिचं नाव आहे टार्गेट बॅच. जे टार्गेट तुम्ही तुमच्यासाठी सेट केले मग त्या इच्छित टार्गेट पर्यंत पोहोचवण्याचं काम tikkar marathi करत आहे. हम्म ज्यांना बेसिक पासून अजिबातच पोलीस भरतीचं काहीच माहिती नाहीये त्यांच्यासाठी आपण डिटेलमध्ये बॅच आणली आहे फक्त आणि फक्त दोन हजार पाचशे. बरं, ज्यांना पूर्ण बेसिक बॅच घ्यायची नाहीये, फक्त रिव्हिजन करायची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आपण छोटासा पॅक आणलेला आहे ट्रिपल नाईन वाला. Target one batch, target two batch असं नाव दिलं तरी वावगं ठरणार नाही. नऊशे नव्याण्णव मध्ये जी तुम्हाला बॅच भेटेल त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला भेटेल चार तासाचं लाईव्ह लेक्चर तीन महिने, रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षभर फ्री आणि डाऊट क्लिअरिंग सेशन बस. पण तुम्हाला एवढं सगळं पाहिजे असेल तर तुम्हाला मात्र दोन हजार पाचशे रुपये पे करावे लागतील. सगळं म्हणजे त्याच्यामध्ये काय काय आहे तर चार तासाचं लाईव्ह लेक्चर भेटेल, तीन प्लस महिन्यांची बॅच असेल आपली ही, हे सगळे लाईव्ह लेक्चर एक वर्षभर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा पाहू शकता. तीन वर्षाच्या पीवायक्यूचा अभ्यास तुमचा टार्गेट बॅच मध्ये करून घेतला जाणार आहे. टॉपिक नुसार एमसीक्यू रोज तुम्हाला आपल्या ऍपमध्ये सोडवायला भेटणार आहेत, जे टार्गेट टू बॅच लावतील त्यांच्यासाठी. हम्म दररोज टॉपिक नुसार पीडीएफ, टॉपिक कंप्लीट झाल्याच्या नंतर लगेचच हँड रिटन पीडीएफ तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. सगळी पुस्तकं तुम्हाला फ्री भेटतील. मग या पुस्तकांमध्ये चालू घडामोडीचाही समावेश आहे. ठीक आहे, शंभर प्लस सर्व प्रश्नपत्रिकांचा संच, ऑल महाराष्ट्र रँकिंग तुम्हाला भेटत आहे फक्त आणि फक्त दोन हजार पाचशे रुपयामध्ये. ठीक आहे, आणि डाऊट क्लिअरिंग सेशन आठवड्यातून एकदा डाऊट क्लिअरिंग सेशन भेटेल, तेही ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल. रोज तुम्ही आम्हाला पाहून पाहून बोर झालेला असाल, त्यामुळे आम्ही सुद्धा तुम्हाला त्या दिवशी पाहू शकतो. तुम्ही आमच्याशी मेसेज वरून न बोलता डायरेक्ट बोलू शकता डाऊट सेशन मध्ये. ठीक आहे, हे भले भले देत नाही कारण डाऊटला प्रत्येक जण घाबरतं. शिकवायला सगळे शिकवतात, पण जेव्हा डाऊट सेशनची वेळ येते तेव्हा सगळ्यांचे नाकी नऊ येतात. पण आपल्या tikkarवर आठवड्यातून एकदा आपल्याकडे डाऊट सेशन होतं. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोर्स संपल्यानंतर अख्ख्याच्या अख्ख्या दहा लाईव्ह टेस्ट तुम्हाला सोडवायला अगदी फ्री भेटतंय. एवढी सगळी सुवर्ण संधी आहे फक्त दोन हजार पाचशे रुपयामध्ये. त्यामुळे ज्यांना घ्यायचंय, काही ऑफर चालू आहे का, एकदा ऑफिस नंबरवर कॉल करा आणि विचारा. आता पुस्तकं जर म्हणाल तर कोणती कोणती पुस्तकं फ्री भेटणार आहे तुम्हाला, तर दहा पुस्तकं फ्री भेटणार आहे. कोणती दहा? तर ही झाली वरची पाच सब्जेक्टिव्ह, खालची पाच ऑब्जेक्टिव्ह. म्हणजेच काय, तर वरती जी पाच पुस्तकं आहेत Marathi Vyakaran, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान व सामान्य विज्ञान, ही सगळी पुस्तकं, याच्यामध्ये सगळे टॉपिक अगदी कन्सेप्ट क्लिअर केलेले आहेत, डिटेलमध्ये स्पष्टीकरण आहे. आणि खाली जी यांचीच पाच पुस्तकं आहे याच विषयांची, त्याच्यामध्ये पूर्ण टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर तुम्हाला भेटून जातील. ठीक आहे, तर याच्यापेक्षा जास्त सराव कोणाला हवाय पोलीस होण्यासाठी असं तरी मला तरी नाही वाटत. ठीक आहे, याच्यावर अजून तुम्हाला काय भेटेल तर चालू घडामोडीची पुस्तकं मासिक, त्रैमासिक आणि सामासिक अगदी फ्री भेटते. त्यामुळे ज्यांना टार्गेट टू बॅच घ्यायची त्यांच्यासाठी एवढी सगळी सुवर्ण संधी, एवढे सगळे फीचर्स आहेत. एकदा ऑफिस नंबरवर कॉल करा आणि बॅच घेऊन टाका. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपला, खालीलपैकी विशेष नाम कोणते? हा प्रश्न विचारला होता सिंधुदुर्ग police bharti दोन हजार अठराला. पर्वत माणूस, भारत मुलगी. ठीक आहे, विशेष नाम म्हणजे एखाद्या वस्तूचं, वास्तूचं, ठिकाणाचं, कशाचंही नाव असेल त्याला काय म्हणतात? विशेष नाम म्हणतात. मग कोण आहे विशेष नाम? भारत. आजकाल मुलाचं पण नाव ठेवतात भारत, आणि देशाचं नाव तर आहेच आपल्या, बरोबर. म्हणजे हे झालं विशेष नामामध्ये. पर्याय तिसरा योग्य. खालीलपैकी विशेष नाम ओळखायचं आहे हा प्रश्न विचारला होता नागपूर लोहमार्ग police bharti दोन हजार सतराला. चतुराई, गोदावरी, सोने, राजे राजवाडे. विशेष नाम गोदावरी, मुलीचं नाव असू दे किंवा नदीचं नाव असू दे, काय नाव आहे म्हणजे ते विशेष नाम आहे. पर्याय दुसरा योग्य. ज्यांना सेशन आवडते सेशन एकदा लाईक करून घ्यायचंय.
नामाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. हिमालय शब्द कशामध्ये येणार हा प्रश्न विचारला होता सांगली जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतराला. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम की धर्मवाचक नाम? आता भाववाचकलाच धर्म म्हणतात, धर्मवाचक म्हणतात. ठीक आहे, लक्षात असू देत, प्रश्न विचारला जातो. धर्मवाचक धर्मीवाचक कन्फ्युज व्हायचं नाही. हिमालय पर्वताचं नाव आहे म्हणून विशेष नामामध्ये येणार. पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसरा योग्य. आता पुन्हा विशेष नाम ओळखायचंय, हा प्रश्न आहे मात्र हिंगोली जिल्ह्यामधला, हिंगोली सशस्त्र दोन हजार सतराचा प्रश्न आहे. तापी नदी, मुलगी शहर. आता नदीचंच नाव आहे तापी, तर नदी का तापी कोण येईल विशेष नाम? तर तापी येणार आहे. पर्याय पहिला योग्य. विशेष नाम ओळखा, पुणे ग्रामीण पोलीस भरती दोन हजार सतरा. बघा नाम स्पेशल टॉपिक तुमचा घेतला आज, त्याच्यामुळे अख्खा एक टॉपिक तुमचा क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, विशेष नाम कोणता आहे? गंगा, वात्सल्य, सैन्य आणि माणूस. कोण आहे विशेष नाम? तर गंगा नदीचं पण नाव आहे आणि मुलींचं पण नाव आहे. पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी चालू घडामोडी फेब्रुवारी दोन हजार चोवीस जे काही मॅगझिन आहे आपलं तयार झालेलं आहे, फक्त वीस रुपयाला. शंभर प्लस वस्तुनिष्ठ प्रश्न असतील, ज्यांना घ्यायचंय ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. पुढीलपैकी भाववाचक नामाचा पर्याय ओळखा, हा प्रश्न विचारला होता नवी मुंबई एस आर पी एफ गट क्रमांक अकरा दोन हजार अठराचा प्रश्न आहे. अहमदनगर, सह्याद्री, गोडवा, गंगा. भाववाचक नाम म्हणजे सामान्य नाम असेल किंवा <clears throat> विशेषण असेल, यांना प्रत्यय लागून भाववाचक नाम बनतात, बरोबर. गुणधर्मांचा बोध होतो, भावनांचा बोध होतो. कोण आहे असं याच्यामध्ये? तर गोड या विशेषणाला वा प्रत्यय लागून गोडवा हे भाववाचक नाम बनलंय. पर्याय तिसरा योग्य. सामान्य नामे व विशेष नामे यांना आई, ई, की, गिरी, त्व, पण, पणा, वा, वी यासारखे प्रत्यय लागून जी नामे तयार होतात त्यांना काय म्हणतात? अमरावती ग्रामीण पोलीस भरती दोन हजार अठराचा प्रश्न आहे. भाववाचक नाम, समुदायवाचक नाम, धर्मीवाचक नाम की काल्पनिक नाम? आता आत्ताच बघितले, यांना प्रत्यय लागून काय तयार होतात? तर भाववाचक नामे तयार होतात. पर्याय पहिला योग्य. उदार या विशेषणापासून कोणतं भाववाचक नाम तयार होईल? पुणे ब्रँड बँड्समन पोलीस भरती दोन हजार अठराचा प्रश्न आहे. उदार पासून काय तयार होतं रे? उदार पासून औदार्य तयार होतं, उदारता तयार होतं, अजून काय तयार होतं रे? हम्म उदारी तयार होतं का? नाही, त्याच्यामुळे राहिलं एकच य आणि ता. पर्याय पहिला योग्य, औदार्य आणि औदारता. ही ज्याच्यामध्ये आहे ते सगळे कॅन्सल झाले. ज्यांना सेशन आवडते एकदा लाईक करून घ्यायचे सेशन. गंभीर या विशेष या शब्दाचे भाववाचक नाम कोणते तयार होईल? हा प्रश्न विचारला होता जालना पोलीस भरती दोन हजार अठराचा. गंभीरता, गंभीरपणा, गांभीर्य, जडत्व.
गंभीर काय आहे आता? विशेषण आहे, बरोबर. नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करतं. तर याच्यापासून कोणतं भाववाचक नाम तयार होईल? गंभीर पासून गांभीर्य तयार होईल. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी tikkar marathi इंस्टाग्रामवर पण आहे, फेसबुकवर पण आहे, फॉलो करून घ्यायचंय. क्विज तुम्हाला सोडवायला भेटतात इकडे. हम्म भाववाचक नाम या नामाचा प्रकार नाही, तो शब्द ओळखा. मुंबई आयुक्तालय पोलीस भरती दोन हजार सतराचा प्रश्न आहे. काय सांगितलं आता इथे? भाववाचक नाम कोणतं नाही हेच ओळखायचंय. शाहिरी, लायकी, नवलाई. ई ई प्रत्यय लागून तयार झाले. फक्त शहाणा हे काय आहे? विशेषण आहे, भाववाचक नाम नाही. त्यामुळे पर्याय चौथा इथे योग्य आहे आपला. ठीक आहे, समजते व्यवस्थित प्रत्येकाला. रक्ताने या शब्दाची विभक्ती ओळखा. आता नामामध्येच येतो नामाचा विभक्ती विचार, म्हणून याच्यामध्येच घेतलंय. तृतीया, चतुर्थी, सप्तमी, षष्ठी. रक्त मूळ शब्द आहे, ने प्रत्यय लागलाय. नेईशी, निशी, हिनी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तृतीया विभक्तीचे आहेत, त्यामुळे पर्याय पहिलाच योग्य. पुढील पर्यायातील योग्य नपुसकलिंगी असणारा शब्द पर्याय कोणता? नामाचा लिंग विचार टॉपिक आहे. हम्म नपुसकलिंगी म्हणजे ते, असं कोणाला हाक मारतो आपण? सरडा, पाल, किरडू आणि मगर. ते कोणाला म्हणतो आपण? ते सरडा, ते पाल, ते करडू का ते मगर? तर ते करडू म्हणतो आपण, किरडू नाही. हे काय? करडू. मग करडू हे काय झालं? नपुसकलिंगी झालं. पर्याय तिसरा योग्य. हंड्रेड डेज चॅलेंज सिरीज आपली चालू आहे. रोजच्या रोज पाच लाईव्ह लेक्चर आपले तुमच्यासाठी होत आहेत, त्यामुळे सगळे लेक्चर लाईव्ह स्वरूपात अटेंड करायचे आहेत. पावसात भिजू नका या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. पाऊस मूळ शब्द आहे, त प्रत्यय लागलाय, त प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? त इ आ अधिकरण कारक अर्थ आहे, सप्तमी विभक्ती. पर्याय चौथा योग्य. खालीलपैकी सामान्य नाम नसलेला शब्द ओळखा. असा कोणता शब्द आहे की तो सामान्य नाम नाहीये? नगर, नम्रता, नदी आणि नट. कोण आहे की तो सामान्य नाम नाहीये? नम्रता. काय आहे नम्रता? भाववाचक नाम आहे, त्यामुळे पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसरा योग्य. ज्यांना सेशन आवडते सेशन लाईक करून घ्यायचे. तर हे होते आजचे आपले प्रश्न. tikkar marathi ऍप डाउनलोड करा, टेलिग्राम चॅनल आहे tikkar marathi, जॉईन करून घ्या. ठीक आहे, तर प्रश्न कसे वाटले ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. फाईल सेव्ह करते तोपर्यंत प्रत्येकाने सेशन लाईक करून घ्यायचे आपलं. एक्सपोर्ट केलेल्या फाईल तुम्हाला ऍपमध्ये अगदी फ्रीमध्ये पाहायला भेटतायत. ठीक आहे, चलो bye bye, take care, wish you all the best, Jai Hind.